नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. वंचित बहुजन आघाडीकडून विविध मागण्यांचे तहसीलदारांना निवेदन. मंठ्यात उशिराने येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे गुलाब पुष्प देऊन गांधीगिरी पद्धतीने केले स्वागत. रामप्रसाद थोरात. वंचित बहुजन आघाडीचे नेते रामप्रसाद थोरात यांच्या नेतृत्वात तालुका अध्यक्षांसह इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी 20 जानेवारी रोजी कार्यालयीन वेळेत पंचायत समिती कार्यालयात भेट देऊन उशिराने येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गुलाब पुष्प देऊन गांधीगिरी पद्धतीने स्वागत केले. तसेच तहसीलदार सोनाली जोंधळे यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मंठा तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यास तात्काळ शासन निर्णयाप्रमाणे रेती उपलब्ध करून देण्यात यावी. मंठा मंडळाच्या दुष्काळ यादीमध्ये समावेश करून शेतकऱ्यांना निधी मिळवून देण्यात यावे. शासकीय कामाच्या नावावर होत असलेले काळ्या बाजारातील रेतीचा गोरखधंदा बंद करावा. संजय गांधी श्रावणबाळ योजना अंतर्गत प्रलंबित प्रकरणे तात्काळ निकाली काढण्यात यावेत व प्रत्येक 3 महिन्याला मीटिंग घेऊन कार्यवाही करावी. तसेच राशन दुकानदार यांच्याकडून केवायसीच्या नावाखाली होत असलेली लूट थांबविण्यात यावी. यासह अनेक प्रश्न सदरील दिलेल्या निवेदनात नमूद असून विशेषतः घरकुल लाभार्थ्यांचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, नसता दिनांक 24/1/2025 पासून आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
आदेश आहे. त्यानिमित्तानं त्या 2 दिवसाचा वेळ काढून शासनानं सकाळी 9:45 ते संध्याकाळी 6:15 असा शासकीय कार्यालयांचा वेळापत्रक ठरवलेला आहे. सोमवार हा दिवस सर्व कार्यालयीन प्रमुख आणि कर्मचाऱ्यांसाठी वेळेत आणि कार्यालयात थांबण्याच्या आदेश आणि सूचना आहेत. अशा परिस्थितीत आज आम्ही मंठा पंचायत समितीमध्ये आहोत. सध्या 10:20 झालेले आहेत आणि या ठिकाणी केवळ 3 आणि 3 कर्मचारी उपलब्ध आहेत. सध्या कार्यालयाची स्वच्छता मोहीम त्या ठिकाणी चालू आहे आणि गट विकास अधिकारी मंठा हे अद्यापही 10:15 वाजेपर्यंत कार्यालयात त्या ठिकाणी नाही. या परतूर आणि मंठा तालुक्यामध्ये निरंकुश अशा प्रकारचं प्रशासन आहे. केवळ या ठिकाणच्या एक लोकप्रतिनिधीला, या ठिकाणच्या आमदाराला जर सांभाळलं तर तालुक्यातल्या जनतेकडे पाहण्याची आवश्यकता नाही, अशा पद्धतीचा समज या ठिकाणच्या अधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यामुळं हे सर्व कार्यालय सताड जसं ज्यांना वाटेल तशा पद्धतीनं या ठिकाणचे अधिकारी वागत आहेत. धन्यवाद.